हम्म, नमस्कार मित्रांनो, मी आपला लाडका गायक विजयकुमार मोकळे करंजगावकर. मी आहे आज जालना येथील गाव कोणतं साहेब आहे?
जामवाडी.
जामवाडी. आणि जामवाडी येथील एक युवा उद्योजक विशाल लांडगे यांच्या दी गावरान पोल्ट्री फार्मवर. खरंच मित्रांनो, ज्यांना नवीन व्यवसायात पडायचं आहे, ज्यांना पोल्ट्री व्यवसाय उभा करायचा आहे, याचं उत्तम उदाहरण जालना येथील दी गावरान पोल्ट्री विशाल लांडगे सर यांच्या फार्मवरती मी आहे. माझ्यासोबत आहेत अरविंद फुलवरे, स्वप्नीलजी दाभाडे, कुलदीपजी सोनवणे. कुलदीप सरांचा ऍक्च्युली फार्म चालू आहे आणि आपल्या सोबत आहेत या फार्मचे सर्वे सर्वा विशालजी लांडगे. आपण काही प्रश्न युवा उद्योजकांसाठी त्यांना विचार. आपण आहोत दी गावरान पोल्ट्री जालना, गाव गावाचं नाव काय?
जामवाडी.
जामवाडी. आणि आपल्या सोबत आहेत या फॉर्मचे सर्वे सर्वा विशालजी लांडगे. आपण बोलणार आहोत त्यांना, कारण हे बघा, ग्रामीण भागामध्ये पोल्ट्री व्यवसाय जोक नाहीये मित्रांनो, आणि अतिशय नॅचरल पद्धतीने, कुठल्याही प्रकारचे जास्तीचं व्यवस्थापन नाही, दिखावा नाही, अगदी साध्या पद्धतीने बघा नेट बांधलेले आहेत, शेवगा आहेत, बाजूला बाग आहेत आणि साध्या पद्धतीचं हे शेड आहे. आपण काही गोष्टी इकडे आपण काही गोष्टी विशाल सरांसोबत चर्चा करणार आहोत. हे बघा, हे शेड बघून घ्या एकदा. ज्यांना नवीन जे व्यावसायिक आहेत, ज्यांना उद्योग उभा करायचा आहे, त्यांच्यासाठी प्रेरणा म्हणजे विशालजी लांडगे. आज मी त्यांना भेटलो, खरंच मीही कृतार्थ झालो, कारण हे बघा, प्रतिकूल परिस्थितीत अतिशय साध्या पद्धतीने गावरान पोल्ट्री फार्म ते या ठिकाणी करत आहेत. विशालजी नमस्कार, मी विजयकुमार मोकळे करंजगावकर आणि माझी सर्व टीम आपलं स्वागत करते आमच्या या कार्यक्रमामध्ये ओळख युवा उद्योजकाची.
नमस्कार.
काय विशालजी, काय कसं सुरू केलंय?
अं, सर, मी पहिलं बँकेमध्ये होतो आणि बँकेमध्ये जॉब करता करता असं वाटलं की आता स्वतःचा व्यवसाय करायला पाहिजे आणि जॉ बँकेमध्ये रिझाईन दिलं आणि नंतर माझं पोल्ट्री फार्म चालू केलेलं आहे.
बर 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 अरे वा वा वा
आणि सुरुवातीला आपल्या घरच्या काही कोंबड्या होत्या पंचेचाळीस आणि बाहेरून तीस चाळीस कोंबड्या आणल्या होत्या एक अडीच वर्षापूर्वी.
बर बर बर
तेवढ्या याच्यावरती आपण एवढं कोंबड्या केलेल्या आहेत.
बर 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 आता साधारणतः तुमच्याकडे किती कोंबड्या आहेत आता?
आता सध्या आहे हजार पर्यंत कोंबड्या आहे.
बर बर त्याची अंडी किती निघतात प्रत्येक दिवसाला तरी?
आता याच्यामध्ये पॅरेंट स्टॉक कमी ठेवलाय सर आपण, दोनशे पर्यंत पॅरेंट स्टॉक आहे.
बर बर
याच्यामध्ये कमीत कमी समजा आता सत्तर ऐंशी अंडे निघतात आपल्याला.
बर बर लक्षात घ्या, ही महत्वाची गोष्ट विशालजींनी सांगितली आहे. सत्तर ऐंशी अंडे हे दिवसाला निघतात. असं काही नाही का हजार कोंबड्या घेतल्या ना हजारच अंडे निघतील.
नाही
अशा प्रकारचा अंदाज जो तुम्हाला सोशल मीडियावर इतर लोक काही फार्मचे चुकीचं सांगतात, त्या भूलथापांना बळी पडू नका. वास्तव आहे जे विशालजी सोबत आपण बोलतोय, शेअर करतोय आणि ते अगदी मनमोकळेपणानं शेअर करतोय. सर, तुम्हाला किती उत्पन्न म्हणजे महिन्याकाठी किती उत्पन्न होऊ शकतं ह्याच्यापासून?
सर, महिन्याकाठी तर मी तुम्हाला एक आकडा तर सांगू शकत नाही. आणि ऐका ना, आपल्याला एक वाढून चढून काही शेतकऱ्यांना मित्रांना सांगायचं नाही आपल्याला की नोक
अंदाज आहेत, अंदाज. बरोबर, तिथे क्रेजच झाली आली वाढून. प्रत्येक पोल्ट्री फार्मवर वास्तव दाखवले जात नाही आणि म्हणून आपण वास्तविकता बघण्यासाठी मी आणि माझी संपूर्ण टीम आम्ही फिरत आहोत. आणि विशालजी खरंच त्या मुद्द्याला हात घालताना अतिशय चांगल्या पद्धतीने बोलले. सर बोला ना, सांगा ना जरा.
सर फक्त नोकरीपेक्षा हा व्यवसाय परवडतोय, त्यामुळे आपण करतोय.
बर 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 बर
आणि कसं आहे बघा, माझं पन्नास लाख उत्पन्न, माझं त्याच्यामध्ये वीस लाख तीस लाख असं खोट्यामधलं काय विषय नाही की याच्यामध्ये अंड्यामध्ये तर महत्वाचा हा व्यवसाय पुरत नाही.
बरं बरं खोटं खोटं पुरत नाही. बरोबर बरोबर
प्युअर गावठी कोंबडी ही अंड्यासाठी बनलेलीच नाही, कारण की तिचे वार्षिक अंडे निघायला लागले ऐंशी नव्वद अंडे निघायला लागले त्याचे वार्षिक.
बरोबर
आणि एक अंड मार्केटमधले विकायचं म्हटलं
बरोबर बरोबर. लक्षात घ्या, पुन्हा ट्रेनिंग सेशन मध्ये जातात, एकशे वीस अंडे सांगतात. अनुभव माणसाचा बोलतोय, अतिशय नम्रपणे नमूद करतोय. विशालजी काय सांगतायत बघा, बेसिकली मॅक्झिमम अव्हरेज त्याचं
ऐंशी ते नव्वद अंड्यापर्यंत आहे.
ऐंशी ते नव्वद आहे. आणि महत्वाच्या मुद्द्यावर त्यांनी हात घातला. तर आपण बोलत आहोत याच विषयावर विशालजींसोबत बरं का. आणि काय म्हणजे तुमचं व्यवस्थापन काय, काय खर्च आहे दिवसभराचं, कसं फूड कन्व्हर्जन रेशो कसा आहे तुमचा?
फूड कन्व्हर्जन सर याच्यामध्ये आपण वन टाइम याला लेअर फीड टाकतोय आणि दुपारी बाकी मथेरा वगैरे जे आपलं असतं ना मार्केटचं, कोण धान्य मार्केट, त्याच्यामध्ये आपण सगळं मथेरा मिक्स आणतो आणि त्यांना दुपारच्या याच्यामध्ये टाकून देतो.
बर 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 बर
आणि संध्याकाळी परत एकदा त्यांना लेअर फीड असतं.
ओके ओके. मित्रांनो, खरंच तर ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि वाढलेल्या पॉप्युलेशनमध्ये मार्केटमध्ये तुम्हाला उतरायचं आणि धंदा करायचा, धंद्यात मार्केट मिळवायचं, या प्रयत्नांची ओढाताण माणसाच्या संपूर्ण आर्थिक जुगाडावरती होते आणि माणूस डिस्टर्ब होतो. आणि म्हणून अतिशय नॅचरल पद्धतीने ते सांगतायत की मोंढ्यातलं जे मातेरे, मातेरे म्हणजे काय लक्षात घ्या, मातेरे म्हणजे जे उरलेलं खराब धान्य असतं मोंढ्यात, ते मातेरे ते आणतात.
आणि एक वेळेला ते त्यांना फीड म्हणून देतात आणि एक वेळेला स्टार्टर फीड ते लेअर फीड ते देतात.
लेअर.
आवर्जून मी नमूद करतो. सर, काय तुमचं म्हणजे उत्पन्नाचं काय, कसं बेस काय हा?
उत्पन्न सर आपलं पक्षी याच्या विक्रीमध्ये आपलं, आणि आपण एक दिवस ते दोन महिने याच्या मग ह्या कालावधी कालावधीमधला पक्षी विकत नाही आपण.
बर बर
आपण दोन महिन्याच्या पुढचा पक्षी विकतो आणि अंडी आपण विकत नाही.
दोन महिन्याच्या पुढचं. बरोबर बर बर
अंडी आपण पक्षी तयार करतो, पिल्ल आपण विक्री करत नाही, पक्षी मोठाले करून आपण विकत असतो.
बर बर बरोबर.
ते उत्पन्न आहे आपलं.
मित्रांनो, दी गावरान पोल्ट्री फार्म जालना या ठिकाणी विशालजी लांडगे आपल्यासोबत आहेत. आपल्याला हवे असल्यास ओरिजिनल गावरान चिक त्यांच्याकडे अवेलेबल होतील. सर, आमच्या ग्राहकांनी जर तुम्हाला ऑर्डर दिली तर किती चिक्स देऊ शकता तुम्ही?
सर आपण दोन महिन्याच्या पुढचे चिक्स देणार आणि त्याच्यामध्ये आपण चारशे पर्यंतच पक्षी देतो आपण, कारण की आपल्या शेडवरती जे अंडी अवेलेबल होईल आपण त्या अंड्यातनच पिल्ल बाहेर निघाल ते त्यांना देणार आपण.
बर बर त्याचा रेट काय असेल? बर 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 बरोबर बरोबर बरोबर. सगळ्या महत्वाचं नॅचरल आणि वास्तविकता या ठिकाणी विशालजींनी दाखवली की जेवढे अंडे त्यांच्याकडे निघतात फलित अंडे आणि त्याच्यापासून मित्रांनो चिक्स तयार होत असतं आणि म्हणून वास्तविक अशी माहिती या ठिकाणी त्याने आपल्याला दिली. माझ्या सोबत होते राहुलजी दाभाडे, कुलदीपजी सोनवणे, अरविंदजी फुलवरे आणि मी. कशासाठी तर ओळख युवा उद्योजकाची या सदरामध्ये महाराष्ट्रभर भ्रमंती करीत आहोत. आपल्याला जर गावरान चिक्स पाहिजे असेल गावरान चिक्स पाहिजे असेल तर पोल्ट्री फार्म जालना या ठिकाणी विशालजी लांडगे साहेब आपला संपर्क नंबर आणि आपल्या संपूर्ण फर्मचा ऍड्रेस देतील. आपण त्यांना संपर्क करा आणि आपला उद्योग उद्योजक उद्योग उद्योग जो आहे तो चालू करा. कारण अतिशय चुकीच्या माहित्या ऑनलाईन सोशल मीडियावर मिळत आहेत आणि वास्तविकता वेगळी आहे. म्हणून विशालजी आपल्यासोबत अगदी मनमोकळेपणाने गप्पा मारल्या. मी व माझ्या टीमतर्फे त्यांचं मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद साहेब. नाही तर खरी माहिती कोणी बिझनेसची सांगत नाही, हो की नाही?
<laughs>
आपण चिक्सचं काय व्हॅल्यू, काय एका चिक्सचं काय व्हॅल्यू प्रमाणे विकतो?
चिक्स डिपेंड करतात सर, दोन महिन्याच्या पुढे कोणत्या ह्याच्या पक्षी लागतात त्या दिवसाचे, तर त्या त्या हिशोबाने त्याचं ते परत ते परत हे कट करा पाहिजे.
बर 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 त्याचं वॅक्सिनेशन वगैरे करता ना? पुन्हा एकदा, कारण चिक्स जे ओरिजिनल गावरान आहेत त्याच विषयावर साहेबांशी आपण बोलणार आहोत. साहेब, काय म्हणजे एक चिक्स केवढ्याला आणि कसं तुम्ही देता?
सर आपण एक ते पहिलं पण सांगितलं तुम्हाला, एक दिवस ते दोन महिन्याचा महिन्यापर्यंत आपण चिक्स विक्री करत नाही. दोन महिने <clears throat> दोन महिन्याच्या पुढचे आपण
बर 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 दोन महिन्याच्या चिक्सचं काय भाव घेता तुम्ही?
दोन महिन्याचे जे पिल्ल असतात त्याचा आपण दोनशे चाळीस रुपये प्रमाणे विकतो.
विकतात. अच्छा अच्छा अच्छा. महत्वाची माहिती या ठिकाणी आहे.
आणि त्याच्या पुढे आणखीन जर समजा त्यांना आणखीन महिने वाढून पाहिजे असेल पक्ष्यांचे, समजा पाच महिन्याचे पाहिजे तर त्याचे वेगवेगळे रेट असतात.
बर बर आपल्याकडे वॅक्सिनेशन रेग्युलर?
सगळं पूर्ण वॅक्सिनेशन पूर्ण.
अच्छा अच्छा. मित्रांनो, आवर्जून या ठिकाणी नमूद करतो पुन्हा एकदा की सर्व जसं पोल्ट्री व्यवसायाची सुरक्षितता त्याप्रमाणे वॅक्सिनेशन करून या ठिकाणी गावरान चिक्स आपल्याला अवेलेबल होतील. शेवटी जाताना शेवटच्या सदरात साहेब, अ, मी व माझ्या टीम तर्फे आपल्याला आभार व्यक्त करतो. आपण आपल्याला वेळ दिला आणि आमच्याशी बोललात.
Thank you.
आणि पुन्हा एकदा आमच्या अ, ग्राहकांसाठी आपला नंबर आणि आपला ऍड्रेस जरा शेअर केला तर बरं होईल, विनंती आपल्याला.
अं, मित्रांनो, माझं नाव विशाल लांडगे. माझं गाव आहे अ, मुक्काम पोस्ट जामवाडी, तालुका जिल्हा जालना, देऊळगाव राजा रोड, नवनाथगड जवळ जामवाडीमध्ये आपला फार्म आहे. आणि माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस तीस सतरा एकोणनव्वद.
चल, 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 आपण.